हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. आता पंचांग मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024, शालिवान शक 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. रात्री 1:54 नंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो शूल योग आहे. सायंकाळी 4:25 नंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. दुपारी 12:36 नंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:54 नंतर भव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त मित्रांनो याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 7:01 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:42 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाणे शालिवान शके 1945 प्रभावते षष्ठी संवत्सराणामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे हस्त नक्षत्रे शूल योगे वनिस करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मीकडा मूळ पात्र द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून घेऊ. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती दुपारी 12:36 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक विधीची सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. याच धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 28, 29 मार्च दिनांक 3, 6 आणि 7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 27. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 27, 29 मार्च दिनांक 3, 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28, 29. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 29 मार्च दिनांक 3 आणि 7. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27, 28, 29 मार्च दिनांक 3, 4 आणि 6. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 29 मार्च दिनांक 7. भूमिपूजन व पायभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो मार्च दिनांक 6. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर अवश्य करू शकता. यात आपण भगवान विष्णू व त्यांच्या अवतारांना सोडून इतर सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडितामार्फत घरी किंवा आपल्या मंदिरामध्ये. देवकाळामध्ये हा विधी आपल्याला करायचा आहे. यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 29 मार्च दिनांक 3, दोनच मुहूर्त आहेत मित्रांनो.
वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड हे संबंधित पूजनीपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता कारण आपणच असतो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 1 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो दुपारी 12:36 नंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे. या काळामध्ये आपण शक्यतो आपली शुभ कामे जी आहेत किंवा महत्वाची कामे ती वर्ज्य करा, कारण त्यात सहसा यश प्राप्त होणे थोडे कठीण नाही. झाले तर चांगलीच आहे गोष्ट मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड आपल्याला करता येणार नाही. जे रेग्युलर आपण करतात तेच आपण करू शकता किंवा राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत. या काळामध्ये देखील आपण महत्वाची जी कामे आहेत आपली महत्वपूर्ण ती यशस्वी होत असतील तर ठीक आहे, अन्यथा ती इतर काळामध्ये वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपल्या कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेवा.